हे पितरांनो तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटानंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सकाळी दहा वाजून बावन्न मिनिटानंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून त्रेपन्न मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या नित्यपूजेसाठी जो संकल्प असतो तो सोडण्यासाठी आपण तयार राहायचे आहे. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरू करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राग प्रवर्तमान सद्य प्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सर शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे अनुराधा नक्षत्रे ध्रुव योगे विष्टिकर्णे दशमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न विकल्प मोपात क्षयद्वारासी पार्वतीपती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण या आपल्या उजव्या हातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तारणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आज सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला आणखी काही संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी संपन्न करण्यासाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपला जो धार्मिक विधी आहे तो संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. तेव्हाच आपले जीवन सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाहीत, बारसे करण्यासाठी मुहूर्त नाहीत, जावळ काढण्यासाठी मुहूर्त नाहीत, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त नाहीत. मित्र, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत, विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त नाहीत, भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आहे दिनांक सात. देवमूर्तीची प्राण प्रतिष्ठा करायची असेल तर यासाठी देखील मुहूर्त आता या मासामध्ये नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहिताचा संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती आता आपणास देत आहे. पंचांग शुद्धी मित्र वर्ज्य दिवस आहे आजचा. दिनविशेष मित्रांनो, सकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनंतर या वेळेपर्यंत घबाड योग. जर नवीन काम आपल्याला सुरुवात करायची असेल, नवीन जुनी, तर या काळाच्या आधी आपण सुरू करा, त्यात आपल्याला हमखास यश मिळण्याची शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत भद्रा योग हा अशुभ योग आहे मित्रांनो. यात आपल्याला काही शुभ किंवा महत्वाची कामं टाळायची आहेत. यानंतर दग्धयोग सुरू होतो मित्रांनो. या काळात जर नवीन बालके जन्म घेतील तर त्यांची शांती बाराव्या दिवशी करायची असते. घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची असते मित्रांनो, कारण नंतर मग यासाठी मुहूर्त काढता येत नाही मित्रांनो, कारण पंचांगात दिलेले नसतात जुन्या पंचांगात. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत जातो. जर आपल्याला नवीन यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेपर्यंत आपण करू शकता. त्यानंतर आपल्याला करता येणार नाही. रेग्युलर जे आहे ते कधीही करू शकता मित्रांनो, पण नवीन सुरू करण्या अगोदर विचार करा आणि पुढे जाऊन ते नवीन सुरू केलेलं होम हवन आपण बंद करू शकणार नाही. जर केल्या आपल्याकडून काही तसे घडल्यास त्याचे दोषही आपल्याला लागण्याची शक्यता असते मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये पण आपली कामे काही बिघडत असतील तर कृपा करून ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, किंवा कारण राहू काळ आहे तो आपल्यासाठी योग्य दिसत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम शिवा महादेव.